ते आकले गावचं वाल्मिक कराड आहे भाताडे, ते आमच्यावर दमदाटी करायला लागले. जसं त्या बीडच्या सरपंचाचं केलं तसं आमचं करायचं बघतायत. त्यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे, कारण प्रत्येक वेळी ते दमदाटी करत असतात आम्हाला, शिवीगाळीशिवाय बोलत नाही.
संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेले बीडमधील वाल्मिक कराड प्रकरण आता चिपळूणमध्ये देखील होणार काय, असा सवाल दसपटी विभागातील आकले गावातील महिलांनी केला आहे. हा वाळू माफिया सरळ सरळ धमकावण्यात येत असून ग्रामस्थांना मी आमदार खासदारच आहे अशा बतावण्या करतोय. नक्की याला कोणाचा वरदहस्त आहे, हा सर्व ग्राउंड रिपोर्ट पहा. तेथील ग्रामस्थ काय म्हणाले? सदरचा वाळू माफिया हा वाळू वाहतूक करत असताना डंपर तसेच ट्रॅक्टर तलाठी तसेच सरपंच महिलांच्या अंगावरती घालून दमदाटी करत असल्याने एकच खळबळ उडालेली दिसून आली. आकले गावातील तिवरे नदीतील हा संपूर्ण परिसर त्यांनी ओसाड केला असून याच्यावर प्रशासनाने कारवाई करणे देखील गरजेचे असल्याचे बोलले जात आहे. सदरचा वाळू माफिया एवढा निर्डावलेला कसा, असा देखील संतप्त सवाल जाणकार नागरिकांमधून व्यक्त करण्यात येत आहे. सदरचा वाळू माफिया हा खुलेआम येथून वाहतूक करत असून याला ग्रामस्थांनी विरोध केला असताना दमदाटी करत असल्याचे दिसून आले.
पद माझं पोलीस पाटील आकले. गेले 26 वर्ष पोलीस पाटील पद आकले हे जबाबदारपणे सांभाळत असताना गेली काही दिवस शासनाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी वाळू उपसा संदर्भात वेळोवेळी आम्ही महसूल खात्याशी, तलाठी मॅडम असताना आमच्या तटकरे मॅडम यांच्याशी संपर्क साधत असताना काही दिवसापूर्वी, गेल्या 8-10 दिवसापूर्वी आमच्या गावातील रवींद्र गोपाल भाताडे म्हणून या ठिकाणी त्यांनी वाळूचं हे प्रकरण चालू केलं. त्या कल्पना दिली असताना त्यांच्या अनुषंगाने दिनांक 23 या दिवशी त्याने आम्हाला सरासरी 1-1.5 वाजता मला फोन केला की साहेब हात कुठे तुम्ही, जरा आम्ही खाली त्या स्पॉटवरती आलो आहे, नदी पात्रावरती या ठिकाणी वाळूचा उपसा चालू आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर तात्काळ मी 3-4 मिनिटात येतो म्हणून बोललो आणि या ठिकाणी मी आलो. आल्याच्यानंतर त्या ठिकाणी JCB आणखीन एक ट्रॅक्टर अशी या ठिकाणी 2 वाहनं होती आमचे. त्यासाठी तलाठी मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या. त्याचबरोबर आमचे कोतवाल होते, कलकवण सर्कलचे हे होते कोतवाल त्या ठिकाणी उपस्थित होते आणि धनंजय आमचे ग्रामपंचायत शिपाई होते, मंडल अधिकारी नंतर आले. त्यानंतर भेण्यापूर्वी तुम्ही वाहनं हलवू नका, ज्या ठिकाणी येऊ द्या त्यांची आमची सर्व माहिती आम्हाला मिळू द्या आणि त्या ठिकाणच्या नंतर तुम्ही वाहनं हलवा. त्या ठिकाणी त्याने जोरावरने प्रयत्न केला. मी त्या ठिकाणी उभा असताना रवींद्र गोपाल भाताडे यांनी मला बाजूला करण्याचा प्रयत्न करून ढकला प्रयत्न करून मी वाहनाच्या सानिध्यातून असताना मला त्या वाहनाच्या ड्रायव्हरनी जबरदस्ती करून जोराने वार नेला. त्याच्यामुळे मला काही थोडा मला अंगाला पलटी देऊन ते वाहन ते जबरदस्तीने घेऊन गेले.
थोडक्यात तुमच्या अंगावर गाडी घातली ना?
हां, त्यानंतर त्यांनी म्हणजे त्याच वेळेस घालताना हा प्रसंग म्हणजे त्यांच्या अंगावर मला गाडी घासून घालण्याचा प्रयत्न करून त्यांनी माझ्यावरती बळजबरीने गाडी पुढे घेऊन JCB घेऊन गेले. त्यानंतर तलाठी मॅडम आणि होते, त्यामुळे तो डंपर थांबून राहिला.
आणि त्यानंतर मग आम्ही सर्व यंत्रणा घेतल्याच्या नंतर पुढे घेतो म्हटले, आम्ही थांबवतो म्हणाले, फक्त आम्ही वाहनं बाजूला घेतो. पण त्यांचा तो उद्देश मुळात वाहनं इथून बाजूलाच घेण्याचा प्रयत्न होता.
पण त्याच्या या दरम्यान तुमच्या अंगावर गाडी घातली.
त्याच्यामुळे त्याने तो JCB हा त्या JCB म्हणून माझ्यासोबत तो गेला. रवी भाताडे मला ते धक्काबुक्की तुम्ही बाजूला होऊन प्रयत्न करून त्याने मला धक्काबुक्की करून बाजूला घेत. रवी भाताडे इथले आकले जुनावडेवाडीतील ग्रामस्थ म्हणून भाताडे.
रवी दाभाडे आहेत ते ज्या पद्धतीने तुमच्या अंगावर हे टाकलं डंपर,
या इकडे या, इथे.
होय
त्याच्यामुळे तुमच्या काय जीविताला धोका आहे का त्या अशा प्रकारे हे केल्यामुळे?
हो, त्यांच्यामुळे माझ्या जीविताला धोका आहे.
ओके.
आम्ही 3 वाजता तहसीलदारला पोचलेलो.
ते रात्री 8 वाजले तुम्हाला.
तहसीलदार हो, हां, त्याच्या अगोदर पोलिसांना यांनी बस एक साधी कंप्लेंट म्हणून तुम्ही नोंद.
त्याच्या अगोदर आपण पोलिसांना फोन केलेला.
असे ते बोलतात.
खुर्च्या खाली करा तुम्ही.
खुर्च्या खाली करा सांगितली नाही मला. आता तो वेळ गेली, आता ही दुसरी वेळ आहे त्याची.
आतापर्यंत तुम्ही काय केलं? तुम्ही कामं कशाची केली हो तुम्ही? पहिल्या वेळी हा प्रकार झाला, आता परत दुसऱ्या वेळी परत हे.
तरी पण आमची कुणी दखल घेतला नाही त्यांच्या दारात जाऊन सुद्धा.
पोलीस स्टेशनला गेला होता?
पोलीस स्टेशनला गेलो होतो शिरगावला.
याला कुणाचा पाठिंबा आहे?
काय बोलले? काय बोलले पोलीस स्टेशन?
ते बोलले का तुम्हाला हात लावलं काय, तुम्हाला जबरदस्ती केले काय, तुमच्या हाताला धरलं काय, तुमच्या कानसुलात मारलं काय? अहो अंगाला टच करत आले तरी अजून काय पाहिजे त्यांना? अंगाला टच करत आले तरी पण अजून तुम्हाला काय पाहिजे? जबरदस्ती केल्यावर तुम्ही काय करणार होतात का कारवाई?
कोण हवालदार बोललो तुम्हाला?
कोण हवालदार ते पाटेकर का पाटील शिरगावचे,
पाटेकर.
त्यांच्या जर बायकांना जर आमचे पुरुष जर का एखादा जर बोलले तर ते सहन करून
ते तीच वेळ त्यांच्या बायकावर असती तर त्याने असंच विचारलं येऊन कधी की नाही
एका
घेतील काय?
काय.
एक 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 बोला.
ते पोलीस जरी अधिकारी असले, जर एखादा सामान्य माणसं जर एखाद्या त्यांच्या बायकोला जर बोलला की तुला कानाखाली देऊन तुझी लायकी नाही, तर ते गप्प बसतील काय? आम्ही सामान्य म्हणून आम्ही सहन करायचं काय अत्याचार?
मी एवढं पण सांगितलं, सरपंच आहे, जरा काहीतरी मान मर्यादा सांभाळून बोलत जा. आम्ही तुम्हाला अरेरावी नाही ना करत, पण तुम्ही मग जरा भाषा व्यवस्थित वापरा. सरपंच तुझी लायकी नाही खुर्चीवर बसायची. हे बोलणं झालं का ह्या चिडवरच मी सगळ्यांना घेऊन खाली गेले स्टेशनला.
हा एवढा अति करतोय,
मग एवढा अति करून जर तुम्ही शासन आम्हाला जर साथ देत नाही, त्याची कारवाई करत नाही, मग तुम्ही लेडीजला संरक्षण काय करणार?
ह्याला कुणाचा पाठिंबा आहे काय?
मग ह्याला कुणाचा तरी पाठिंबा असणारच,
पाठिंबा असल्या
पाठिंबा असल्यामुळेच ते करतात ना.
कारण त्यांना आम्हाला मोठमोठ्या यांच्या तालुक्याचा आमदार आहे, खासदार आहे बोलतो आम्हाला सर्व.
तो बोलतो.
तो बोलतो जा
तहसीलदार जर
तालुक्याच्या लेवलला.
कुठं बीडीओ पर्यंत जा, असं जरा सांगतो, बीडीओ पर्यंत जा, कुठं जायचं तिकडे जा.
एखादी सरपंच जर गेल्यावर तहसीलदार एखादी जर तक्रार नोंदवत घेत नसेल म्हणजे तहसीलदारांचा सुद्धा हात असेल, त्यामुळे तहसीलदार ते बोलत नाही, तक्रार घेत नाहीत नोंदवून आमची.
मग तुमचा हात असणार म्हणून तुम्ही कारवाई करत नाही त्याच्यावरती. मी आकले गावचे सरपंच सौ सुगंधा सुरेश लांबे. मग कालचा वाळूचा प्रकार झाला आहे. आता माझे पोलीस पाटील यांनी सगळं सांगितलेलं सविस्तर, त्यामुळं आम्ही खाली तहसीलदारपर्यंत गेलो पण आम्हाला काही न्याय मिळाला नाही. मग आम्ही सगळं कर्मचारी सगळे लेडीज आहोत. मग आम्हाला न्याय मिळण्यासाठी गाडी पोलीस पाटलांवर घातली म्हणल्यावर आम्ही तर लेडीज आहोत, आमच्यावर पण ती घालण्याचा प्रयत्न म्हणजे घालतील पण हे 100%. मग ह्याच्यासाठी न्याय मागण्यासाठी आम्ही तहसीलदाराकडे गेलो, पण तहसीलदारांनी आम्हाला न्याय दिला नाही. त्यांनी आमच्याकडनं लेखी मागतायत, लेखीचे कागदपत्र एवढे जाऊन सुद्धा आमच्याकडनं लेखी मागतायत. मग न्याय कधी मिळणार आम्हाला?
आम्ही कर्मचारी सगळे, ग्रामसेवक लेडीज, तलाठी लेडीज, पोस्टातल्या लेडीज सगळ्या, आम्ही सदस्य सगळे लेडीज, सरपंच लेडीज. मग लेडीजचे जर संरक्षण होत नसलं तर तहसीलदाराकडून, तर आम्ही उद्या तहसीलदाराच्या दारात बसणार. आम्हाला न्याय पाहिजे.
गंगाराम गायकवाड, ग्रामपंचायत शिपाई आकले. दिनांक 23/1/2025 रोजी आम्ही दुपारी 2 वाजता जिथे वाळू काढत होते त्या स्पॉटवरती आलेला. तर इथे एक महेश निकम तळ्यांचा कोतवाल, तलाठी मॅडम आणि मंगेश कदम आणि मी एक शिपाई धनंजय गायकवाड इथं आले असताना आम्हाला इथे वाळू काढताना मिळालेत लोक, चौघेजण होते. तर आम्ही इथं आल्याच्या नंतर मॅडमनी त्या भाताड्यांना विचारलं, तुम्ही हे काय करताय? तर ते म्हटले, नाही, गावाला पाणी नाही, मी नदी साफ करतोय.
कोण मॅडम?
तलाठी मॅडम. तलाठी मॅडमनी विचारलं तर मॅडम म्हटल्या, तुम्हाला नदी साफ करायची असेल तर तुम्ही परमिशन घ्यायचं आणि करायचं. तर
माझं नाव सोनाली स्वप्नील कदम, मी माजी सरपंच आहे. ज्यावेळी आम्हाला फोन आला तेव्हा आम्ही इथं आलो. तर आम्ही म्हटलेलं की आता हे झालं, ड्रायव्हर सगळे पळून गेले ना, तर तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करा. आता काय तुमच्याकडे चावी वगैरे नाही. मग ते सर्कल काय करायला लागले की त्या त्यांच्या कुठल्या तरी नातेवाईकाला फोन करायला लागले की मालक तुम्ही या म्हणून आणि हा ट्रॅक्टर घेऊन जा, पोलीस स्टेशनला गेलं तर ते जास्त हे होईल, तुम्ही आपण ग्रामपंचायतीत लावूया, म्हणजे तुम्ही सही सलामत सुटाल लगेच.
भावाला तुम्ही गोत्यात याल.
सर्कलचं नाव काय?
तांबे.
तांबे.
तांबे एवढं सांगणार माहिती.
ज्यावेळेस तेव्हा सर्कल म्हणायला लागलेत की सरपंच मॅडम कुणीकडे आहेत? तर मी म्हटलं सरपंच मॅडम असतील घरी वगैरे कुठे. तर म्हणायला लागले सरपंचांची पण जबाबदारी आहे, त्या ग्रामदक्षता समितीच्या अध्यक्ष आहेत, ही सर्व जबाबदारी त्यांची आहे ग्रामदक्षता समितीची, आणि त्याच्यात सरपंच अध्यक्ष आहे.
माझं नाव सोनाली स्वप्नील कदम. आता जी ही काय आम्ही कंप्लेंट केली, माजी सरपंच आहे मी, आता मी सदस्य आहे. आता जी ही आम्ही काही कंप्लेंट केली, उद्या जर न जाणून आमच्यावर काय हल्ला झाला तर जबाबदार कोण? आमची कोण कंप्लेंट घेत नाहीत पोलीस बिलीस. ह्याच्या अगोदर पण 2-3 वेळा हा प्रकार घडला. आम्ही जायचं कुणाकडं आणि काय करायचं आम्ही?
उद्या.
काय करायचं? आमची नाही तहसीलदार दखल घेत नाही, पोलीस स्टेशनला दखल घेत.
नाही, पोलीस
मग आता आम्ही तुमच्यापर्यंत पोचलोय.
तलाट्यांचं काम तलाठी साथ देत नाही,
तलाठी साथ देत नाहीत, कोण आम्हाला साथ देत नाही, आम्ही काय करायचं?
महसूलदार साथ.